नमस्कार मंडळी, manojjarange Patil यांनी अखेर काही तो निर्णय घेतला. विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा उमेदवार देणार इथपासून तर आता मराठ्यांनी त्यांचं काय ते बघावं, त्यांनी कोणाला पाडावं कोणाला जिंकून द्यावं हे त्यांचं त्यांनी करावं, मी काही बोलणार नाही. इथपर्यंत मनोज जरांगेंचा या एक महिन्यात प्रवास होता. विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे काय भूमिका घेत आहेत याकडे विरोधकांचं म्हणजे मविआ आघाडीचं लक्ष होतं. मनोज जरांगे जेव्हा म्हणाले की उमेदवार उभं करणार त्यावेळेस मविआच्या पोटात गोळा आलेला आणि उमेदवार उभं करणार नाही असं सांगितलं तेव्हा मविआ सगळ्यात जास्त खुश होती, कारण मविआला हे माहीत होतं की जरांगे यांनी जर उमेदवार उभे केले तर मतांची विभागणी होईल आणि ती विभागणी मविआच्या उमेदवारांना भारी पडेल. आता परिस्थिती अशी आहे मित्रांनो, आज मनोज जरांगे यांनी नवीन भूमिका जाहीर केली. तसं मागच्या काही दिवसात जरांगे शांत होते, पण आता परत ते सक्रिय झाले आहेत आणि आज त्यांनी जी भूमिका जाहीर केलेली आहे ही भूमिका अतिशय महत्वाची अशी भूमिका आहे. मनोज जरांगे म्हणाले की मराठा आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांना पाडा, आणि ही पाडण्याची भूमिका, मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडण्याची भूमिका, ही भूमिका महाविकास आघाडीच्या मुळावर येणार आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये दोन जे प्रमुख पक्ष आहेत ते म्हणजे काँग्रेस आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस. या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने जवळजवळ महाराष्ट्रात सत्तर वर्ष त्यांची राज्य केलेलं आहे आणि त्यामध्ये या मंडळींना कधीही मराठ्यांना आरक्षण द्यावं असं वाटलं नाही. किंबहुना मराठा आरक्षणाला विरोध जर कोणी केला असेल तर तो काँग्रेसवाल्यांनी केलेला आहे. आणि ते पाहून मनोज जरांगे यांनी आज जी भूमिका घेतली त्याचा अर्थ काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो. मनोज जरांगे सांगतात की ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, म्हणजे काँग्रेसच्या उमेदवारांना पाडा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना पाडा. मराठा आरक्षणाबाबत काँग्रेसने तर भूमिका घेतली नाही, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर, आणि त्या जी आर अंतर्गत शरद पवार यांनी त्यावेळेस मराठ्यांना आरक्षण देणं सहज शक्य असताना मराठ्यांना मात्र पवार साहेबांनी आरक्षण दिलेलं नाही.
ते आरक्षण ओबीसींना वाढवून दिलं आणि आज परिस्थिती अशी आहे की मराठा आरक्षण हे ओबीसीतून होऊ शकत नाही. ही सगळी भूमिका ही अर्थातच मराठा आरक्षणाच्या विरोधातली भूमिका आहे. मराठा आरक्षणाबाबत सर्वात अगोदर जो आवाज उठवला तो अण्णासाहेब पाटील यांनी, आणि त्यांनी पहिल्यांदा मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून आंदोलन केलं. ते उपोषणाला बसले, सरते शेवटी त्यांना त्यांनी आत्महत्या केली मित्रांनो मराठा आरक्षणासाठी. पण ते तत्कालीन काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादी, म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यातले बरेच जण आहेत, नेत्यांना पाना फुटला नाही मित्रांनो. मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही असं ते सांगत होते. मंडळी, शालिनीताई पाटील यांची गोष्ट तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांनीही मराठा आरक्षणाची मागणी केली, त्यावेळेस शरद पवार यांनी त्यांना खड्यासारखं बाजूला केलं. असा हा मराठा आरक्षणाचा आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि या आरक्षणामध्ये सर्वसामान्य गोरगरीब मराठ्यांनी पुढे येऊ नये किंवा त्यांनी आपलं मांडलिकत्व स्वीकारलं असू असू दे, आपल्या पुढे जाऊ नये, या माग हा त्यामागचा दुष्ट हेतू होता का? मराठा जितका गरीब असेल तो आपल्या अधिपत्याखाली राहील यासाठी काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मराठ्यांना आरक्षण मिळू दिलं नाही. सर्वात अगोदर मराठ्यांना जर कोणी आरक्षण दिलं असेल तर ते भाजपने दिलं. जरांगे ज्यांना शिव्या घालतात त्या देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते आरक्षण हायकोर्टात टिकून दाखवलं. पुन्हा सुप्रीम कोर्टात ते गेलं, त्यावेळेस फडणवीस यांचं सरकार गेलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यांनी सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षण घालवलं. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की मराठा आरक्षणाला विरोध कोणाचा आहे? मराठा आरक्षणाला विरोध हा अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि महायुतीतील सगळे पक्ष मात्र मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत. प्रत्यक्ष मराठा आरक्षण मिळवून देण्यासाठी भाजपने कृती केलेली आहे आणि ती कृती कोर्टातही टिकलेली आहे. अशा वेळेस मनोज जरांगे सांगतायत की ज्यांचा ज्यांचा मराठा आरक्षणाला विरोध आहे त्यांना पाडा, पण ते नाव घेत नाहीयेत. आता मनोज जरांगे नाव कसं घेणार हाही त्याचा प्रश्न आहे, कारण मनोज जरांगे यांचं सगळं आंदोलन हे शरद पवार यांच्या इशाऱ्याने उभं राहिलेलं आहे असं जरांगे यांचे सहकारी जे त्यांना सोडून गेलेले आहेत वारंवार सांगत आलेले आहेत.
आणि अशा वेळेस शरद पवारांचा पक्षातील किंवा काँग्रेसच्या उमेदवारांना पाडा म्हणून जरांगे सांगू शकत नाही. मग त्यातून त्यांनी लेकी बोले सुने लागे अशा प्रकारे ज्यांच्या ज्यांचा मराठा आरक्षणाला विरोध आहे त्यांना पाडा असं वक्तव्य केलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, तर आतापर्यंत मराठा आरक्षणाला ज्यांनी विरोध केला ते अर्थातच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मराठा मोर्चांना मुका मोर्चा म्हणून संबोधलेले उद्धव ठाकरे यांच्या पक्षातल्या उमेदवारांना पाडा असं जरांगे पाटील अप्रत्यक्षरित्या सांगून टाकतायत. मंडळी, कधीतरी खरं हे मुखातून बाहेर येतं, ते जरांगेंच्या तोंडून बाहेर आलेलं आहे आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर जरांगे चक्क खरं बोललेले आहेत. बघूया मित्रांनो, आता मराठा समाज जरांगेंचा ऐकतो का आणि ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला आतापर्यंत विरोध केला त्यांना मराठा समाज पाडतो का, हे आता येणाऱ्या निवडणुकीतून स्पष्ट होईल. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.